चंद्रपूर शहरातील बारमध्ये वाद झाल्याच्या कारणावरून दोन पोलीस शिपायांवर चाकू हल्ला करून एकाची हत्या करण्यात आली होती. या गंभीर घटनेमुळे शहर पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांनी मुंबई दारूबंदी कायदा अन्वये पिंक पॅराडाईज बार अँड रेस्टॉरंटला सील केले. आजपर्यंतची चंद्रपूर जिल्ह्यातील ही पहिलीच कारवाई असल्याचे बोलले जात आहे. चंद्रपूर शहरातील मध्यवर्ती भागात असलेल्या पिंक पॅराडाईज बार अँड रेस्टॉरंटमध्ये शुक्रवारी क्षुल्लक कारणातून झालेल्या वादातून पोलीस शिपाई दिलीप चव्हाण व समीर चापले यांच्यावर चाकू हल्ला केला. यात दिलीप चव्हाणचा मृत्यू झाला तर समीर चापले हा जखमी झाला. या प्रकरणी पोलिसांनी अक्षय उर्फ आकाश संजू शिर्के, यश अनिल समुद, नितेश हनुमान जाधव यांना अटक करून त्यांच्याकडून 2 चाकू, 2 दुचाकी जप्त केल्या होत्या. सद्यस्थितीत या तिघांचीही कारागृहात रवानगी केली आहे. दरम्यान मंगळवारी पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधाकर यादव यांच्या मार्गदर्शनात शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रभावती एकुरके यांच्या नेतृत्वात पोलीस स्टाफनी मुंबई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा घडलेल्या पिंक पॅराडाईज बार सील केले आहे. विशेष म्हणजे या बारसमोर बांधकाम साहित्य, रेती गिट्टी, बल्ली, फाटे असे विविध साहित्य ठेवण्यात आले होते. बारसमोर पार्किंगची व्यवस्था सुद्धा नव्हती. परिणामी वाहने रस्त्यावर ठेवली जात होती. त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीस अडथळा निर्माण होत होता, अशा तक्रारी सुद्धा नागरिकांनी केल्या होत्या.